नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे लाल कांदा अवकालेली 543 क्विंटल, जास्तीचा दर 1200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 1142 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 1211 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जाते लाल कांदा अवकालेले 500 क्विंटल, जास्तीत दर 1114 रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. सांगली या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. पुणे खडकी या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा अवकालेली 23 क्विंटल, जास्तीचा दर 1600 रुपये क्विंटल.